राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमचाच मित्र एक, त्याच्याकडे गावरान गाय येते, 7-8 गाय आहेत त्याच्याकडं आणि त्याच्या गाय गेल्यात रानात चरायला. तर त्यांना मला फोन केला होता. तर मित्रांनो, गाय एकदम भारी आहे त्याच्या, गावरान गाई एकदम म्हणजे अशा रिंगामध्ये घालायजोग्यात, म्हणजे चॅम्पियनमधल्या. तर त्या पाहायला चालू आहे आपण. तर त्याच्याकडे काही गाई विक्रीला आहेत का नाही ते पण आजच्या व्हिडिओमध्ये पाय भेटणार आहे. आणि तो रानातच राहतोय गोगा सावडे, तर त्याच्याकडे चालू आहे मित्रांनो आपण. चला, आता तो कुठं गेला आहे त्याला शोधत शोधत आपण रानात जातोय. तर आता आमच्या भागातला चारा आहे पण पूर्ण वाळून गेला आहे. आता काही एवढा हिरवागार गावात नाही राहिला. आणि तिच्या गाई पार इकडं वळाखं जाते ती, म्हणजे तिकडं गाईला पाणी प्यायची सुविधा भरपूर आहे उपलब्ध, त्याच्यामुळं मग त्या गाई वळाखं जाते ती. तर तसं त्यांना फोन केला होता, त्याच्याकडे मोबाईल नाही पण मग त्याच्या एका मित्रांना फोन केला होता. तर याच लोकेशनला आहे त्या गाई. तर आपण आता चालू आहे तिकडे फिरत फिरत. काळू,
राम राम.
कुठं चालाय?
कुठं नाही, इकडे चालू भात बांधाय.
इकडे चालाय खाली?
हा.
त्या गोगाच्या गाई कुठं राहतात?
गोगाच्या काय इकडेच राहते, आहे का इकडे रावटे त्यांची.
इकडं राहतात का?
हा.
म्हणजे रात्री इकडेच राहतात का?
रात्री इकडेच राहतात.
तर इकडे जायला का कुठं?
तिकडे खाली गेलं ती.
हां.
तो जाकी ही रावटी.
म्हणजे ताडपत्री बांधले तिकडे त्या?
ताडपत्री हा इकडे वर नाही का भेंडी खाली.
तर मित्रांनो, त्या गाई रात्रीची पण रानातच राहतात. त्यांनी ताडपत्री बांधून अशी रावठी केली. तर त्यांची रावठी कशी राहते ते पण आपल्याला पाय भेटेल. ते समोर दिसते पा, तिकडे जाऊ आता मित्रांनो आपण. इकडे राहतात का त्या?
तिकडे राहते त्या.
तर मित्रांनो, आता त्यांच्या रावटीजवळ आलो आहे आपण. हे बा, तर इकडं त्यांची दावण आहे. आता त्या चरायला सुटून गेल्यात रानामध्ये, पण मग त्या इकडे गेल्या त्याच्यामुळं आपण तिला शोधित जाणारच आहे ती. पण आता हे बा, इथं थोडासा मैदान केला आहे. या झाडाखाली इथं थोडी सावली आहे मस्त. वासरा नाही ना काहीच?
वासरं आहेत ना, एक दोन वासरं आहेत.
बारी बारी त्या चरायला जातात का?
हा, जातेच गाई मध्ये.
ते पहा, इडं इडं दावण केली बा त्यांनी.
ही रावटी ती बरोबर.
तिकडं पण दावण आहे. म्हणजे एकूण 7-8 गाई आहे ती आणि पूर्ण रानामध्येच राहतात. आणि त्यांचा पहिला जुना जाप इकडं होता. हे बा, इकडंच होता ना ह्या?
जुना जाप होता इकडे आहे का त्या मोडून गेलाय ते
तर इकडं भरपूर मोठा त्यांचा झाप होता जुना. पण आता त्या झाप म्हणजे लय लय दिवस होता, त्यामुळे त्या पडझड होऊन गेले ते सगळी. फक्त जुन्या दगडांचं काही अवशेष शिल्लक आहे तिथं, म्हणजे त्यांच्या आज्या पणजीच्या काळात असेल त्या बहुतेक. हे बा, हे जुनं अवशेष भीतींचं आहेत ते, त्या साईडला पण भीती आहेत पा. पण मग आता त्या गावातच राहतात ना. चला, आता थोडासा त्यांच्या रावटीजवळ आपण थांबू. त्यांच्या का मोबाईल नाही ना?
मोबाईल नाही त्याच्याकडे.
आता काय गावठी माणसं आपली नाही का, मग त्यांच्या मोबाईल राहत नाही तर नाही राहत.
रात्रीची काय इकडं राहतात नाही काही जनावर बिनावर बेव नाही ना काही?
नाही, तशी काय भीती नाही. आता त्या पहिल्यापासून इडच राहायचे.
हां हां. हम्म, हम्म, हम्म.
ते सवय आहे बा त्याली, हे ताडपत्री टाकून खाट बीट.
आता म्हणजे गुरा बाहेर राहतात ते आत झोपतात का?
हा, गुराडाने बांधली त्यात.
ते पा ही ताडपत्री छोटीशी वरून म्हणजे थंडी पाल तयार केला थंडीपासून संरक्षण म्हणून.
पाल तयार केला एरी. वासरा बिसरा राहते त्यात.
आणि वासरा इथं राहतात का?
हम्म.
तर बारीक बारीक वासरा आहेत एक दोन, त्या इथं राहतात ती. आणि मग इथं जो गायक आहे त्याला झोपायला ही खाट इथं त्याच्या गोदड्या गादड्या इथंच पडेल त्या बा. आणि बाकी मग पाणी पियाचं साधन सगळं इथंच आहे. आणि मग स्वयंपाक कुठं करतात त्या?
जेवून येतो घरून.
घरून ना?
हा.
म्हणजे रात्रीचं जेवण घरी येणार, मग इथं जाणार.
तिकडं राहणार.
तसं त्याला भेटलो आपल्याला म्हणजे प्रत्यक्ष माहिती भेटेलच नाही का?
हम्म.
हां, इकडं तर आमचं ते जाव आहे. काय हो, लय लवकर आलो, कुठून आलो तुम्ही?
भात बांधा आलो इथे खाली.
असं ना, चालेल चालेल. जा कुठं इकडं त्या गोगा सावळे काय कुठं इकडे आहेत ना खाली?
हा, इथे काय.
चला मग त्याजवळ जाऊ आपण. हां, तर मित्रांनो अशा प्रकारे आपण त्यांच्या रावटीपाशी आलो होतो. एक सर्वसाधारण रावटी आहे त्यांची. तर अजूनही आमच्या गावरान भागात गावठी गायींचं संगोपन केलं जात आहे.
आवरला का?
तर चला आता आपण प्रत्यक्ष भेटतोय तेली.
ते जोडे घेऊन ये, जोडे त्याच्यात टाकताय.
तर त्यांच्या रावटीजवळ एक निंबोणीचं झाड आहे. ह्याला जुनं असेल ना?
जुने ह्या मग लिंबा लागले हे काय?
निंबा लागले ह्या.
मोठे मोठे लिंब.
बा निंबाई लागले ती.
हा.
येईल कायचा पाणी कायचा काय आलंय अशीच उन्हाळू नाही का?
हा, अशीच कोरडवाहूच लिंबा, पण मग भारी लय फळं आले हे काय?
कोरडवास पण मग हा कोरडो लय निंबा लागला ना त्या ना.
लय बारीक बारीक आहेत फळं आले.
तर चला आता आपण त्यांच्या गाईजवळ गाय आहेत ना त्यांच्याजवळ पोचलो. त्या पा तिकडे खाली त्या गावरान गाई चरते तेव्हा आपण त्या पार जवळ जाणार आहेत. आणि प्रत्यक्ष ते जे गायक आहेत ना आमचा मित्र गोगा सावळे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहेत. त्यांच्या किती गाई किती गोरं काय आहेत विक्रीसाठी ते आपण सगळं पाहणारच आहेत. चला त्या बा त्या गाई तिकडे चरतात, आपण तिकडे चालू आहे आता. मग तुम्हाला काय जोडीदार जवळच आहेत म्हणजे मग काय कवाई बसायचा हे नाही का?
हा, जवळ असेल तिकडे खाली वाटलं.
आणि पाणी कुठं जाते त्या?
इकडे वडे हो खाली.
कुठे जाते त्या?
वडे इकडे किती अरे मोठा.
चला त्या बा 7-8 गाई आहेत तिथं, आपण जाऊ प्रत्यक्ष त्या गाई प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण स्पेशलमध्ये त्या गाई डायरेक्ट एक एक करून असे दाखवणार आहेत. आणि तिकडं समोर ओळ आहे आणि त्या साईडला तिटवी हे गाव आहे. तर आता आपण पूर्ण ह्या गायींजवळ आलो आहे. आणि जे आमचे मित्र आहेत गोगा सावळे. हो राम राम गोगा.
हा, राम राम.
मग कसं काय काय चालाय?
काय नाही, आता भाकर खायची, गुरा वळायची.
असं आहे नाही का?
हा.
किती गाय आहेत आता ह्या?
आता काय समजा लहान मोठा 7-8 आहे ती.
7-8 आहेत.
हा.
आणि याच्यात मग म्हणजे आता 7-8 तर मला असं कळलं होतं का बा तुम्ही काही गाई विकणार आहे ते?
हा, विकणार आहे ना.
पण तुमच्याकडे लय गाय होते मग बाकीच्या हो?
बाकीच्या मग अशीच घरगुती गिरायक आले, घरगुतीच देऊन टाकल्या.
नाही नाही, म्हातारीच्या काळात लय होत्या ना गाई?
हा, लय होत्या, मग आता 50-60 होत्याच ना, पण मग अशाच कमी करीत करीत बाकीच्या इकडे दिल्या, बाकीच्या तिकडे गेल्या. म्हणजे समजा हा?
का बरं गाय ओपल्या? का बरं ओपल्या?
मग आता काय सांभाळा असला तर ना.
हां, बरोबर आहे.
मग राहणं पाहिजे, रानाची तर आपल्याकडे अशी आपरदुपत.
राहणे पाहिजे नाही का? आणि लक्ष्मी सेवा झाली तर ठीक, नाही तर त्या मजा नाही त्या.
ठीक नाही तिचा काय उपयोग आहे का करून?
आणि मग तुमच्या का आता म्हणजे मी असं ऐकलं होतं का गाई काही वपायला ती म्हणजे गावांमधल्या आहेत का जनेल्या आहेत?
आहेत ना. नाही, आता लागायचो कालवडी.
लागायजोग आहेत. आणि जनेल गाई आहेत का काही?
जनेल एक आहे तर ती काय लय तिची कमसे कम बरीच सीता होईल, त्याच्यामुळे एखाद्याला फसवायचं नाही आपल्याला.
नाही, बरोबर आहे. आणि समजा आता तुमच्याकडे मला सांगा असा का वपाया कोणकोणत्या गाय आहेत मला दाखवा तुम्ही.
आता ओपायला आहे पा.
हां, ही ना?
ही एक आहे.
ही ही पुढं पाहिली.
हा, ही एक आहे.
हां, ती आहे.
ही एक आली.
ही एक समोर.
हा, ही एक आली.
ही इकडे एक आहे का?
हा, ही आहे दोन कालवडी आहे ती ह्या बारीक बारीक, म्हणजे 3, 4, 5.
हे हे ह्या ह्या अशा कालवडी का?
हा, ती कालवड आहे.
हे ना, आणि तिकडे खाली एक आहे. हे गोर आहे काय?
तो गोर आहे.
तर मित्रांनो, हां.
ह्या दोन काल इकडे. हे बा, ह्या दोन ज्या कालवडी आहेत, ह्या दोन कालवडी प्रदर्शनामध्ये निवडून आणलेल्या कालवडी आहेत ह्या.
म्हणजे प्रदर्शनमध्ये चॅम्पियनमध्ये आल्या त्या.
हा, चॅम्पियनमध्ये या दोन्ही कालवडी मी निवडून आणलेल्या ती.
किती जातीमध्ये?
आदतमध्ये.
आदतमध्ये.
म्हणजे वर्षाचीच कालवड निवडलेली मी.
ती एक, ती समोर गेली ती एक आणि ही एक ना?
ही एक आणि ही एक.
आता त्यांची म्हणजे आता त्या पहिल्या आहेत ना काही लागेल नाही ना अजून?
हा, पहिल्या रोज एकीचा एक इथं वहिले आणि बाकीच्या दोन ज्या कालवडी आहेत त्या लागेल नाही आहेत.
म्हणजे एकदम असा बुवा जातो. तर मित्रांनो, आता त्यांच्याकडे काही प्रदर्शनमध्ये उरसात त्यांनी चॅम्पियनमध्ये किती जातीमध्ये म्हणलं?
आदतमध्ये.
आदतमध्ये.
वर्षाच्याच कालवड ना.
हां,
बिल्ला बांधून येले, धामणी प्रदर्शन, गोटी प्रदर्शन.
गोठी प्रदर्शन, धामणी प्रदर्शन इकडं पण होईल हा.
हा.
तर अशा गाय आहेत त्यांच्याकडं. तर मग आता काही खाट्या म्हणजे आता लागायचो काल.
खाट्या म्हणजे लगेच लागायचो कालवडी.
हा, आजच लागायचो. अतिशय गावरान आणि त्यांच्या वाडवडिलांपासून त्यांनी गाई पाळलेल्या आहे ती. पण आता काही कारणास्तव कसं झालं आहे मित्रांनो का आमच्याकडं सांभाळ कमी झाला आहे, आता कामही करायला लागत आहे आणि त्याच्यातून चारा नाही, उन्हाळ्याची थोडीशी हाजे होते.
हम्म.
तर त्याच्यामुळं त्यांनी काही कालोडी काही गाई विकायच्या ती. तर मग आता तुम्ही काय म्हणतात, अख्ख्या गाई वापायच्या ती.
हो.
तर मग आता अख्ख्या गायींमधून आता म्हणजे गायांची तरी तुमच्या एक एक गायची काय किंमत असेल?
आता जसा नगा असेल तशीच किंमत होणार ना.
हां, आता काही दुसारी त्यात, काही पहिल्या आहेत, काही लागल्याच नाही.
हा, पहिल्या लागल्यास.
म्हणजे आता लागायची म्हणजे आता नवटी, आता ही कालोड जशी काय आता ही एकदम वर्षाची कालोड आहे, म्हणजे न गो तुमची किंमत राहणार आहे.
हा, ही आता वर्षाची कालवड. वर्षाची नाही बुवा धरायची. नगाव किंमत.
आणि शक्यतो तुम्ही या पर्यायला नाही कालोड देणार ना?
नाही, या पर्यंत नाही देऊ शकत. 72 पासून आमच्या गाई येते.
हां,
तर इथं व्यापारी जरी आला तरी व्यापाऱ्याला आम्ही ह्या गाई देऊ शकत नाही, कारण का आमच्या वाडवडिलापासून आमच्या घरामध्ये आजही लक्ष्मी आजही आमच्या कळपच होती.
मग त्याच्यामुळं तुम्ही शेतकऱ्यालाच देणार, हौशी पाळणार असेल तरच देणार.
शेतकरी असेल तर हौशी पाळणार असेल तर हौशी माणसाचं काम आहे या.
हां बरोबर आहे. आता तुम्ही एवढी मेहनत घेतली नाही का?
तर हा, तर या पूर्ण आता लागाय का लोड येते.
हां
ते कसं आहे, आपल्या घरात आणणे सांभाळणे, त्याच्यामुळे देणं बघायला, नाही तर ह्या दियाला आपण देऊ शकत नाही. पण मग आता कसं आहे, वळा नाही नाही आणि सांभाळही नाही.
हां, आता गोरं किती गायमध्ये?
गोरा काय आता एकच आहे, बाकी दोन बायला तर त्या बायला जायला तावताला तिकडे, आणि एक गोरा आहे तर तो बांधेल इकडे.
बरं बरं बरं. तर हे पहा मित्रांनो, ह्या गावरान गाई येते. तर आता ह्या पूर्ण चॅम्पियनमध्ये आदत दोन दातमध्ये चॅम्पियन दोन आदतमध्येच घातल्या होत्या, तर चॅम्पियन पण आले होत्या, त्यांनी ट्रॉफी पण घेतले.
आदतमध्येच
आणि काही आता वयमान झालंच गायींचं. तर ह्या गाय आहेत त्यांच्या गावरान गाई, कोणाला घ्यायच्या असेल तर हा समोरसुद्धा आपला त्यांचा मोबाईल नंबर दिसतोय, इथंच आपण कॉन्टॅक्ट करून तो त्यांच्याशी संपर्क साधू शकतात. आणि समजा दुधाला कसे काय होतो?
दुधाला जसं आता आपल्या काय का रानातून चारून येतील करून येतील तेवढंच दूध, आपण बाकीचा खाद्य काय घालतो तिने.
हा पण मग 2-2 3-3 4-4 लिटर का होईना.
हा देणार ना,
आणि काळू तुला काय म्हणजे गावरान गायविषयी काय म्हणायचे तुला?
गावरान गाय म्हणलं हो,
हां
तिचं दूध एकदम शुद्ध राहत आहे.
हां
तिच्यात गावरान तूप ते तर भेटतच नाही आजकाल.
हां,
आणि शेणापासूनही बा काही फायदा आहेच त्याचा.
गोमित्र शान तूप नाही का, हे आता भेटत नाही, दुर्मिळ होत चालले ते.
गोमूत्र शेण भेटत नाही. हां
आणि बरीचशी आता शहरातून गावाकडे नाही का, तशा पद्धतीनं आम्ही म्हणते नाही जर्सी गाय पाळा तुम्ही, म्हैसच पाळा, पण एक तरी गावरान गाय दारात असावी नाही का.
हां असं बाबा.
ज्याची परिस्थिती नाजूक असेल ना तर त्या लक्ष्मीचा आशीर्वादसुद्धा त्याला भेटू शकतो आहे. तर असो मित्रांनो, तर कोणाला घ्यायचे असेल तर संपर्क आपण करा. आमचा मित्र गोगा सावळे यांच्याकडं काळू दुटे यांचा मोबाईल नंबर आम्ही देतोय, समोर दिसतो, या नंबरवर आपण म्हणजे संपर्क करू शकतात मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल तर. तर मित्रांनो, आता आमचा मित्र गोगा सावळे, आम्ही बराच दिवस एका शाळेमध्ये होतो, पण मग आता काय कारण असतो आपण गायकच झालो नाही का आता. आणि आपल्या वडिलांची रूढी आपण म्हणजे ती लावली, पुढं काय आपलं शिक्षण न झाल्यामुळं मग आपण गाय काही ना वळल्या, लक्ष्मीची सेवा काही ना केली नाही का. पण आता काही म्हणजे सुविधा त्यांच्याकडे पण उपलब्ध नाही आहे ती, मग त्याच्यामुळं मग चारायची सुविधा एखादा अर्धी ठेवतील ते, काही ज्या वयस्कर गाई आहेत त्या ठेवतील घरी आणि बाकीच्या विकायच्यात मग विकणार ना तुम्ही.
विकणार.
तर मग मित्रांनो त्यांचा मोबाईल नंबरसुद्धा आम्ही देतो आहे आणि त्या मोबाईल नंबरवर म्हणजे त्यांचाही नाही आहे, जे आमचे मित्र आहेत काळू दुटे त्यांच्याशी आपण संपर्क साधू शकतात. आणि आपली जो मोबाईल नंबर दिसतो आहे ना, पहा हा समोर जो मोबाईल नंबर दिसतो आहे ना आपल्या समोर, ह्या मोबाईल नंबरवर आपण म्हणजे कॉन्टॅक्ट करू शकतात कोणाला काय घ्यायचं असेल तर.
जर खरी कोणाला घ्यायची असेल तरच कॉन्टॅक्ट करा मित्रांनो, कारण उगाच व्यर्थ त्यांचा पण टाईमपास करू नका. कारण ते जे आमचे मित्र आहेत काळू दुटे, ते बरंचसं लांब राहतात, त्यांनी पूर्ण त्यांच्या घरापर्यंत यावं लागणार आहे. तर कोणाला गावरान गाय पाळायची असेल तर नक्कीच ह्या नंबरवर आपण संपर्क करू शकतात. आणि हा एक छोटासा व्हिडिओ मी आपल्यासाठी बनवायचा प्रयत्न केला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब पण करीत चला, एक लाईक करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.